नमस्कार मित्रांनो, मी गणेश कांबळी. मित्रांनो, रेशन कार्डचा 12 अंकी नंबर म्हणजेच SRC number online कशा पद्धतीने काढायचा यावरती बऱ्याच जणांनी कमेंट केल्या होत्या. तर हाच 12 अंकी नंबर मोबाईलमधून 2 मिनिटात कशा पद्धतीने काढायचा याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधलं प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस येऊन जाणार आहे, इथे तुम्ही बघू शकता. तर इथे तुम्हाला सर्च बॉक्समध्ये टाईप करायचं आहे मेरा रेशन. इथे तुम्हाला मेरा रेशन असं टाईप करून घ्यायचं आहे आणि टाईप केल्यानंतर सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला इथं पहिलीच ॲप्लिकेशन दिसेल, इथे तुम्ही बघू शकता. तर याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला इन्स्टॉलचं ऑप्शन येईल, इथे तुम्ही बघू शकता. तर इथे तुम्हाला याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर इथे तुम्हाला थोडा वेळ लागू शकतो. इन्स्टॉल झाल्यानंतर इथे तुम्हाला ओपनचं ऑप्शन येऊन जाणार आहे. तर इथे तुम्हाला ओपनच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. ओपनच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा डॅशबोर्ड जो आहे तो ओपन होताना दिसेल. तर इथे तुम्हाला थोडं वेट करायचं आहे. वेट केल्यानंतर इथे तुम्हाला अलोचा मेसेज करायला येईल, म्हणजे इथे तुम्हाला लोकेशन जे आहे ते इथे तुम्हाला अलो करून घ्यायचं आहे. अलो केल्यानंतर अशा प्रकारचा डॅशबोर्ड दिसेल. तर इथे तुम्हाला 3 डॉटचं ऑप्शन दिसेल. तर इथून तुम्ही लँग्वेज जी आहे ती इथून चेंज करू शकता. जर तुम्हाला वाटली इंग्लिश करायची तर इंग्लिश करा, हिंदी करायची असली तर हिंदी करू शकता, मराठी करायची असेल तर मराठी करू शकता. तर मी इथे इंग्लिश करून घेतो आहे. इंग्लिश केल्यानंतर इथे तुमच्यासमोर अशा प्रकारे दिसेल. तर आपल्याला आधार कार्डने काढायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आधार शेडिंगचा इथे तुम्हाला ऑप्शन देण्यात आलेला आहे. तर याला तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला रेशन कार्ड नंबर आणि आधार कार्ड नंबर असे दोन ऑप्शन दिले जातील. तर आपल्याला रेशन कार्ड नंबर काढायचा आहे, म्हणजेच RC number जो काय आहे तो काढायचा आहे. तर इथे तुम्हाला आधार कार्डच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही आधार कार्ड नंबर असेल, म्हणजेच तुमच्या सदस्यांपैकी तुमच्या कुटुंबांपैकी कोणाचा पण जरी आधार कार्ड नंबर टाकला तरी तुम्हाला इथे तुमचा रेशन कार्ड नंबर जो आहे तो निघणार आहे. तर इथं मी माझा आधार कार्ड जो आहे तो टाकून घेतो आहे. आधार कार्ड नंबर टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला सबमिटचं ऑप्शन दिला जाईल, तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर इथे तुमच्यासमोर तुमची डिटेल जी आहे ती येऊन जाणार आहे. इथे तुम्ही बघू शकता होम स्टेट म्हणजेच इथे तुमचं जे काही स्टेट आहे ते इथे दिसणार आहे. त्याच्यानंतर होम डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा जो काही डिस्ट्रिक्ट आहे तो इथे दिसणार आहे. त्याच्यानंतर खाली तुमची स्कीम म्हणजेच तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये कोणत्या स्कीममध्ये आहात ते इथे असणार आहे. इथं अंत्योदय आहे तर इथे तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर खाली तुमचा कार्ड नंबर असणार आहे, म्हणजेच हा जो काही RC number आहे तो तुमचा 12 अंकी नंबर आहे. त्याच्यानंतर FPSID म्हणजे जो काही दुकानाचा नंबर आहे म्हणजे रेशन दुकानदाराचा जो काही दुकान क्रमांक आहे तो इथे दिला जाईल. त्याच्यानंतर ONORC eligibility जे आहे ते इथं नाही केलेलं आहे तर ते इथे तुमचं स्टेटस दिसणार आहे. त्याच्यानंतर खाली जर बघितलं तर इथं मेंबरचे नेम म्हणजे सदस्यांचे जे काही नेम आहेत ते इथे दिलेले आहेत. आणि इकडे साईडला तुम्हाला आधार शेडिंग जे आहे म्हणजे जिथं आधार प्रमाणीकरण जे आहे ते इथे झालेलं आहे म्हणून इथं एस जे आहे ते इथं दिलेलं आहे.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आम्ही तुमच्या प्रश्नाचे नक्कीच उत्तर देण्याचे प्रयत्न करू. अधिक माहितीसाठी आपल्या Marathi Online Mahiti या टेलिग्राम ग्रुपला जॉईन केले नसेल तर जॉईन करून घ्या. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही सोडलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर पोहोचेल. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.